दिसतंय काय?
दिसतोय बाबा.
<laughs> आता तू दिसणार मोबाईल मध्ये.
आता तिला त्यांना म्हणते कुणी ज्ञानानेच पाठीला असं म्हणते.
हा, हात आले त्यांना मग कळन.
हा.
हा. राम राम मंडळी, गावरान चव यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर आम्ही बघा आता इकडं आलेलो आहेत गावाकडं. गावाकडं शेतामध्ये आमचे आजी आणि आजोबा राहतात. पाटील आहेत तसे ते, पण शेतात राहतात. गावापासून 1 किलोमीटर अंतरावर त्यांच्या जवळपास एकही घर नाही आणि अशा परिस्थितीत देखील अजून शेती करतायत. खूप अभिमानाची गोष्ट आहे, या वयात देखील अजून शेती करतायत. तर आपण आता त्यांच्याकडे चहा वगैरे घेणार आहेत. तर बघूयात आपण शेतात कसे राहतात. तर तुम्हाला दाखवतो एकदा. इकडं पाठीमागं इकडं घर आहे त्यांचं. हे बघा, ते आजोबा बसलेले आहेत समोर आणि आम्ही त्यांना भेटायला आलेलो आहेत. आणि इकडं त्या घराच्या पाठीमागं जी सगळी जमीन दिसते बागायती, ती सगळी बागायती जमीन त्यांची आहे. 5 एकर जमीन आहे आणि अजून गावाकडे त्यांची 20 एक एकर जमीन आहे. एवढे मोठे बागायतदार असून 4 मुलं आहेत, तरी अजून ह्या वयामध्ये मस्त काम करतायत दोघंच. खरंच आपण एवढ्या तरुण वयात देखील कंटाळा करतो कामाचा शेतीतल्या, पण आमचे आजी आजोबा अजून थकलेले नाही आहेत कामासाठी, अजून काम करतायत. तर चला आपण त्यांना भेटू आता. हे बघा, तर हे कापसाची शेती आहे. पहिलं आजी आणि आजोबा पलीकडे ते झोपडी होती, त्या झोपडीत राहत होती. इथं दिसत असेल तुम्हाला कापसात बुजलेली. आणि आता हे नव्याने त्यांनी यावर्षी पाऊस जास्त झाला म्हणून पत्र्याचं शेड बनवलंय. आणि या घराच्या पाठीमागं जी जमीन दिसते इकडं गहू वगैरे पेरलेला, पलीकडे एकदम लांबपर्यंत जिथं नजर पुरत नाही ती शिळी वगैरे बांधली, त्याच्या पलीकडे खूप लांब अशी शेती त्यांची सलग. आणि जवळ एकही मुलगा नाही, त्यांचे 4 मुलं आहेत, त्यांची वेगवेगळी शेती करतात आणि इथं आमचे आजी आजोबा शेती करतात. तर हे बघा कसा कापूस आलाय. आणि तुळशीचं झाड बघा आजीच्या दारात किती छान आहे. आजी रोज देवपूजा करते, खाली हळदी कुंकू लावलेलं दिसतंय, वात लावलेला दिवा दिसतोय. ही बघा आजी आजोबाची शेती, एक नंबर. चांगल्या एखाद्या निबार बळकट शेतकऱ्याला देखील मागं पाडतील असं आमचे आजी आजोबा वयाच्या 70व्या वर्षात देखील अशी शेती करतायत. इकडे बघा, ही शेती सगळी त्यांची आहे पाठीमागे इकडं. तर हे आमच्या आईचे आई वडील आहेत, म्हणजे आजी आजोबा आहेत माझे आईकडचे. तर हे त्यांचं जुनं घर आणि आता यावर्षी पाऊस जास्त झाला म्हणून त्यांनी इकडं घर तयार केलं आहे. हे शेडचं घर आहे.
तर चला बघूयात आपण आता काय काय गप्पा गोष्टी होत आहेत.
मिरच्या होत्या का? हा, मिरच्या उपटून टाकले मग.
इकडं बायको चर्चा करते आई भाऊसोबत.
हे बघा मिरच्या.
आई शेळी येली काय? काय झालं, पिल्ले काय दिलेत? एक पाट एक बोकुड.
टाकलं का?
आई मिरच्या झाड्या एवढ्याच लावलेत,
अरे मग उपटून काढे ना, अरे पाठ लागलं तर जाईन त्याला.
आल्यात मिरच्या याला पण आता.
हे पान.
हे बघा आमचे आजोबा आहेत, त्यांना मी भाऊ म्हणत असतो. मारुती कदम नाव आहे त्यांचं. हे जुन्या काळातले मुकादम आहेत, जे ऊसतोडीला वगैरे लोक जातात तर त्यांचे प्रमुख म्हणून काम करायचे. तर शिरूर कासारचे आहेत प्रॉपर, शिरूरपाशी जवळच कानबाचीवाडी म्हणून गाव आहे. आणि त्यांनी आमच्या परिसरात इकडं जमीन घेतली, गेले 10 वर्ष एकटेच शेती करतात. हे बघा, राम राम घाला सगळ्यांना, आहेत व्हिडिओमध्ये राम राम म्हणा.
राम राम.
हा बघा राम राम घातलाय त्यांनी. तर खूप भारी वाटतं त्यांच्याकडे आल्याच्या नंतर. पुण्यावरून आलो की मी पहिले त्यांना भेटायला येत असतो. तर आपण चर्चा करू आता. भाऊ किती झाला कापूस? कापूस किती झाला यंदा?
10-12
10-12 क्विंटल कापूस झालाय. आणि तूर झाली का चांगली?
तूर आहे.
बरी आहे का? आणि अजून काय पेरलं इकडं आता?
हरभरा बाजरी.
हरभरा पेरलाय. तर तूर, हरभरा आणि कापूस आणि बाजरी पण झाली भरपूर. तर असं दोघांचं आजी आजोबाचं कुटुंब आहे आमचं, एकदम सुखी कुटुंब आहे. आणि इथून गाव 1-2 किलोमीटर लांब आहे. तर एकदाच आठवड्याला 15 दिवसाला गावातून सामान घेऊन येतात आणि इकडे शेतात आपलं राहतात मस्तपैकी. तसं आमचे आई वडील एखाद्या वेळेस चक्कर मारतात इकडं 1-2 दिवसाला. तर खरंच भारी वाटलं येऊन एकदम. तर आजीसोबत थोडी गप्पा मारू, आजीच्या हातचा चहा प्यायचा आहे. तर ह्या बघा ह्या आमच्या आजी. तर आजीने काय केलं, काय केलं आई चुलीवर?
चहा बनिला.
चहा बनवलाय. तर आजीकडे दुधाचा चहा होता, पण आम्ही बिगर दुधाचा बनवायला सांगितला होता की म्हणलं आता शेळीचं दूध वगैरे काढायला वेळ जाईल. तर हे बघा चुलीवरती आजीने मस्त चहा बनवलाय. आजीचं घर दाखवतो. हे बघा एकदम भांडे वगैरे मांडलेत शेतामध्ये. इकडं धान्य आहे, इकडं धान्य आहे, त्यानंतर इकडं काल निर्णय तारखी बघायसाठी, इकडे देवारा दिसतोय खाली, धार्मिक आहे एकदम. आणि हे बघा पत्र्याचं घर आहे, मस्त डबे वगैरे बांधलेत. तर मित्रांनो मजा येते ना असं आपल्या आजी आजोबाला भेटायला सुट्टीत. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
तर मित्रांनो बघा, आता आजीने चहा बनवलाय आणि मस्त प्लेटमध्ये चहा दिलाय. थोडंसं कॅमेऱ्याला प्रॉब्लेम येतोय, पण ठीक आहे, दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, लाल चहा आहे. बायकोला आवडतो तसा जास्तच, असला चहा पाहिजे तिला. आजी कशी असते, दिसतंय काय?
दिसतोय बाबा.
<laughs> आता तू दिसणार मोबाईल मध्ये.
आता तिला त्यांना म्हणते कुणी ज्ञानानेच पाठीला असेल म्हणते.
हा, म्हणते मीच पाठवलं म्हणते सगळे.
हा.
तर आजीला सांगितलंय की व्हिडिओ काढतोय म्हणून, आजी पण खुश झाल्यात. तर हात आले त्यांना मग कळन. हा, तर मित्रांनो हेच प्रेम असतं खरं, की कधी बी आपण आपल्या गावाकडे गेलो तर आपले जे आजी आजोबा असतात त्यांना भेटायला पाहिजे. तर मी नेहमी भेटत असतो आणि आमच्या आजी आणि आजोबा खूप प्रेमळ आहेत.
आणि ते पण दोन माणसं बसलेली आहेत ना.
हा, तर मी नेहमी त्यांना भेटतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आजीच्या हातचा चहा कसा वाटला? हे बघा, असा चहा आहे, मी पिऊन बघतो, खूप छान टेस्ट आहे. तर तुम्ही देखील तुमच्या आजी आजोबाला असंच भेटत जा. चला मित्रांनो, कसा व्हिडिओ वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला बाय.